मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात संवाद यशस्वी व्यक्तिरेखांसोबत कार्यक्रम संपन्न. पोलीस अधीक्षक, महापालिका आयुक्तांनी विद्यार्थ्यांना केले मार्गदर्शन. शनिवारी मिरजेतील बालगंधर्व नाट्यगृहात सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका व न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेतर्फे संवाद मुक्तपणे व्यक्त व्हा यशस्वी व्यक्तींसोबत या प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे पंचक्रोशीतील हजारो विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते झाली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महापालिका आयुक्त सत्यम गांधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, आयुक्त सत्यम गांधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणय गिड्डा, महापालिका उपायुक्त स्मृती पाटील या मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर विनोद परमशेट्टी यांनी कार्यक्रमाच्या उद्देशाविषयी सविस्तर माहिती दिली. प्रस्तावना उपायुक्त सौ स्मृती पाटील यांनी केली. पाहुण्यांचे स्वागत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरी व तुळशीचे रोप देऊन केले. यावेळी आशादीप शाळेच्या मुख्याध्यापिका चड्डा मॅडम यांचा विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी आशादीप शाळेतील विशेष मुलांनी आणि न्यू इंग्लिश स्कूल मिरजच्या विद्यार्थ्यांनी सीमेवर लढणाऱ्या सैनिकांसाठी तयार केलेल्या राख्या आणि पोस्टकार्ड प्रमुख पाहुण्यांना सुपूर्द करण्यात आले. ही आगळी वेगळी संकल्पना उपस्थितांच्या मनाला भावून गेली. पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेत यशस्वी होण्यासाठी I A S, I P S अधिकाऱ्यांकडून गुरुमंत्र, विद्यार्थ्यांना येणाऱ्या अडचणी या मूळ अडचणीशिवाय पंचक्रोशीतील अनेक विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण होणे हा मूळ उद्देश ठेवून हा कार्यक्रम घेण्यात आला. आयुक्त सत्यम गांधी यांनी स्पर्धा परीक्षांची गुरुकिल्ली या विषयावर मार्गदर्शन करताना सांगितले, स्पर्धा परीक्षा ही वैयक्तिक विकासाची संधी आहे. योग्य दिशा, सातत्य आणि आत्मविश्वासाच्या जोरावर कोणतीही परीक्षा जिंकता येते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे I P S यांनी व्यक्तिमत्व विकासासाठी शिस्त या विषयावर अत्यंत प्रभावी भाषण करताना विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. त्यांनी सांगितले, स्वतःवर शिस्त ठेवणे म्हणजेच यशाच्या पहिल्या टप्प्यावर पाऊल ठेवणे होय. अपर पोलीस अधीक्षक कल्पना बाव बारवकर यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात आपल्याला आवडणारा विषय निवडण्याचा सल्ला दिला व चिकाटी व हार्डवर्किंगवर भर दिला. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांसाठी प्रश्नोत्तर सत्र घेण्यात आले. या सत्रात विद्यार्थ्यांनी खुलेपणाने प्रश्न विचारले आणि त्यांना समाधानकारक उत्तरे मिळाली. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी माजी विद्यार्थी संघटनेचे डॉक्टर विकास पाटील, डॉक्टर संजय भावळ, मिलिंद अग्रवाल, बाबासाहेब आळतेकर, मंदार वसगडेकर, अंकुश कोळेकर, सतीश माने, प्रभात हेटकाडे, रमेश पाटील, विशाल पाटील, प्रकाश भंडारे, संदीप पितालिया, सुहास कोष्टी, महापालिकेचे डॉक्टर रवींद्र ताटे व पोपट चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री आतिश अग्रवाल यांनी सर्व मान्यवरांचे व उपस्थितांचे आभार मानले. हा कार्यक्रम उपस्थित विद्यार्थ्यांसाठी अत्यंत प्रेरणादायी व मार्गदर्शक ठरला.